आपण पाहताय I B seven news, आवाज नव्या युगाची.
भारतीय संविधानाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
नांदुरा येथे डॉक्टर आंबेडकरांच्या बद्दल संसदेत बेताल वक्तव्य करणाऱ्या अमित शहा विरोधात नांदुरा येथे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात आले. भारतीय संसदेत संविधानाचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबतीत बेताल व वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या केंद्रीय गृहमंत्री अमित शहा याच्याविरुद्ध नांदुरा येथे तीव्र पडसाद उमटले आहे. नांदुरा येथे वंचित बहुजन आघाडी व आंबेडकरवादी जनतेच्या वतीने निषेध करून आंदोलन आले. यावेळी देशाचे महामहिम राष्ट्रपती यांना नांदुरा तहसीलदार यांच्यामार्फत दिलेल्या निवेदनात मागणी करण्यात आली की भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बाबतीत भारतीय संसदेत आंबेडकर
आंबेडकर.
आंबेडकर हे नाव घ्यायची फॅशन झाली आहे. एवढे वेळा देवाचे नाव घेतले असते तर स्वर्ग मिळाला असता, असे अवमानकारक वक्तव्य केल्यामुळे भारतीय जनतेच्या भावना दुखावलेल्या आहेत. त्यामुळे भारतीय जनतेच्या भावनांचा गांभीर्यपूर्ण विचार करून आपल्या अधीनस्थ केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या गृहमंत्री पदाचा राजीनामा घ्यावा, अशी मागणी करण्यात आली. या दरम्यान नांदुरा तहसीलदार अधिकारी कार्यालयाजवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे फोटो दाखवत अमित शहा मुर्दाबाद नारे देत अमित शहाचा तीव्र निषेध करण्यात आला. या आंदोलनात भारतीय बौद्ध महासभा यांच्यासह व वंचित बहुजन आघाडीचे शेकडो आंबेडकरवादी उपस्थित होते. प्रतिनिधी Ratan Dongardive, I B seven news, Nandura.
Doctor Babasaheb आंबेडकरांचा मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. आंबेडकर, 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 आंबेडकर.
संविधानाचा अपमान व बाबासाहेबाचा अपमान नेहमी नेहमी हे आर एस एस, मनुवादी पार्टी भाजपा तसेच बाबासाहेबाचा वेळोवेळी अप अपमान करणारे भाजप आणि काँग्रेस हे दोन्ही एका मायचे मनी आहेत. तरी मी यांना काँग्रेस किंवा भाजपच्या चेले चपाट्यांना आवर्जून सांगू इच्छितो की यापुढे अगर बाबासाहेबाचा अपमान केला तर आंबेडकरवादी, आंबेडकर विचारवंत, आंबेडकर महिला, पुरुष, लहान बाळक, आई, वडील, म्हातारे सर्वे या तीव्र आंदोलन करण्यात येईल.